सातपूर शहरातील नवसाला पावणारा अशी ख्याती असलेला सातपूरचा राजा दोन हजार पंचवीस गणेशोत्सव सोहळ्यानिमित्त संस्थेचे निमंत्रक राजाभाऊ खताळे व स्वागतोत्सुक सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके यांच्या मार्गदर्शनात दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सातपूरचा राजा गणेशोत्सवाच्या पहिल्या आरतीचे मानकरी कायम पोलीस खात्यात उत्कृष्ट सेवा करणाऱ्या विशेषतः महिलांनाच असतो. या गणेश मंडळाचे वैशिष्ट्य आहे. याच अनुषंगाने यंदा पहिल्या आरतीचा मान पोलीस निरीक्षक भावना महाजन यांना देण्यात आला. वृंदांच्या साक्षीनं शिवनेरी चौकातील उपस्थित नागरिक व महिलांच्या उपस्थितीत आजच्या मानकरी पोलीस निरीक्षक भावना महाजन यांच्या हस्ते विधिवत पूजन अर्चन करून सातपूरच्या राजाची यथोचित स्थापना तसेच आरती मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाली.
हो श्रीराजपुरती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान गणिता मुकुट शोभा दोबरा रुंदुनदेनो पुरे पीतांबर फणीवर वंदना सरळ सुंडा मकर तुंडत्रे नयना दास रामाचा वटपाहे सदना सर्व ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवने जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसे निजदाशा क्लेशापासून तोडी दुःखापासून तोडी तोडी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा जय देवी जय देवी जय महिषासुरवाल्यो. कर्पूरं प्रज्वाल्य कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपां राम राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्ण राक्षसां गृहीत्वा ओम यज्ञैर्वजयन्त देवास्तानि धर्माणि.
सातपूरचा राजा गणेशोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे यांनी आजच्या आरतीचे मानकरी महिला पोलीस निरीक्षक भावना महाजन यांच्या कार्याची ओळख करून दिली. तर वाहतूक पोलीस निरीक्षक भावना महाजन यांनी सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या कार्याचं कौतुक करीत सर्वांना वाहतूक नियमांचे पालन करणे किती गरजेचे आहे याबाबत आवाहन केले.
त्यानंतर सातपूर पोलीस स्टेशनमध्ये मॅडमने बरेच दिवस काम केल्यानंतर आपल्याकडे जे निर्भया पथक आहे, निर्भया पथकामध्ये देखील मॅडमने प्रमुख म्हणून त्यावेळी निर्भया पथकामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडली. अनेक महिलांना न्याय देण्यासाठी अगदी शाळेतल्या मुलींपासून ते महाविद्यालयीन मुलींपर्यंत आणि प्रत्येक महिलेसाठी निर्भया पथक काम करत असतं. त्यांच्यापर्यंत जर तक्रार पोहोचली तर थेट आरोपीवरती अगदी कुणी असेल तरी त्यांच्यावरती कारवाई निर्भया पथक करत असतं. त्यानंतर मॅडमने अगदी आपल्याकडे असणारे नाशिक पोलीस आयुक्त यांच्या पी आर ओ म्हणजे जनसंपर्क अधिकारी म्हणून देखील त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे आणि आता पोलीस निरीक्षक म्हणून त्या सध्या महामार्ग पोलीस या ठिकाणी काम करत आहे. बरीच मोठी हद्द त्यांची आहे. माझ्या मताने धुळे, नाशिक आणि सिन्नर बराच मोठा परिसर, पिंपळगाव, घोटी खूप मोठा परिसर या ठिकाणी मॅडमकडे आहे. त्याचं मॉनिटरिंग करणं आणि सगळी कामं त्या करतात.
आणि माझी बहुतेक आधीपासूनच नाळ जुळलेली आहे, कारण चिंचवडहून पुण्याहून मी आधी बदलून आले तेव्हा माझं पहिलंच police station Satpur police station होतं. म्हणजे नाशिकमध्ये बदलून आल्यानंतर पहिलं पोलीस स्टेशन माझं सातपूर पोलीस स्टेशन आहे. आणि त्यावेळी पण मी तुमच्या सातपूरच्या राजाला भेट दिलेलीच आहे आमच्या महाजन दादांमुळे. आणि इव्हन मध्ये मी जेव्हा निर्भया पथक प्रमुख होते त्यावेळी सुद्धा मी येऊन गेले. आणि आज मी एवढ्या वर्षानंतर हायवे ट्रॅफिकला बदलून गेले, एवढे बरेच कुठे कुठे बदलून जाऊन पण आले, पुन्हा मला इथे येण्याचा योग महाजन दादांमुळे मिळालेला आहे. जर मी आता सिटीच्या ज्युडिक्शनमध्ये कामाला नाहीये तरी पण मला इथे येण्याचं सौभाग्य जे मिळालं आहे तुमच्यामुळे. आपले राजेश दादा, परत धीरज भाऊ ह्यांच्या जे इतका सुंदर उपक्रम ते दरवर्षी सातपूरच्या राजासाठी राबवतात आणि दरवर्षी मी बघते एवढ्याच उत्साहाने. आणि तुमची कॉलनी बघितली तर कॉलनीचा परिसर हा एवढा कंजेस्टेड आहे, पण त्यात सुद्धा एवढं भव्य दिव्य जे आहे सातपूरच्या राजाचं दरवर्षी आगमन होतं आणि एवढ्याच उत्साहाने सगळे दरवर्षी कार्यक्रम या ठिकाणी पार पडतात. तर खरोखर ही आनंदाची बाब आहे आणि तुमचं मंडळ अतिशय उत्साही आहे आणि दरवर्षी अगदी शांततेत या ठिकाणी कार्यक्रम पार पडत असतात. आता मी हायवे ट्रॅफिकला आहे, त्याच्यामुळे मी माझा जो आता रोल आहे हायवे ट्रॅफिकचा त्याच्याबद्दल एक दोन शब्द थोडक्यात सांगेल. जो अवेअरनेस करायचा आहे त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळी वाटतं की अरे काय पांढरे ड्रेस घातलेले लोक दिसले की लोकांना टेन्शन येतं की अरे आता आपल्या गाडीचं चलन पडणार का, काय होणार का. पण आपण हा विचार करत नाही की कुणीही विनाकारण चलन करत नाही किंवा पोलीस जे आहेत ते सक्ती दाखवण्यासाठी नाहीये, तुमच्या सेफ्टीसाठी आहेत. आता मला सांगा, एखादा ऍक्सिडेंट झाला, डोक्याला मार लागला, म्हणजे एखादा ऍक्सिडेंट झाला, हातपाय मुडतो, डोक्याला मार लागतो, हातपाय मुडला तर तो रिपेअर होतो का? होतो. हातपाय मुडला तर ते हाडं भरून निघतात, प्लास्टर लावलं जातं. पण हेड इंजुरी झाली तर काय होतं, माणूस त्या जागीच दगावतो. म्हणजे काय होतं, मग तुम्हाला हेल्मेट सक्ती जी केली जाते ती पोलिसांसाठी असते का? तुमचा ऍक्सिडेंट झाल्यानंतर तुमचा डोकं शाबूत राहावं, तुम्हाला काही इंजुरी होऊ नये, जागीच त्या व्यक्तीची डेथ होऊ नये, यामुळे तुम्हाला सक्ती केली जाते. आपण जे आहे ते वाहतूक नियम पाळले पाहिजे. आपण बऱ्याच वेळा विचारतो अरे काय इथून इथेच जायचंय, काय हेल्मेट घालायचं, पण बऱ्याच वेळा आपल्याला हे लक्षात राहत नाही की इथून इथे जाण्याच्या ह्याच्यात कधीतरी एखादा अपघात होतो, त्या सिग्नल पूर्ण होईपर्यंतची वाट बघत नाही आणि अशात पण बरेच ऍक्सिडेंट होतात. आपण बघतो की अरे हा आता इकडून जात होता, रॉंग साईड जात होता, पण तशातच एखादा अपघात घडतो आणि एखादं कुटुंब उद्ध्वस्त होतो. तर असं व्हायचं नसेल आणि पोलिसांनाही सक्ती का करावी लागते, कारण आता जर तुम्ही बघाल तर दरवर्षी दीड ते दोन लाख लोक फक्त अपघातामध्ये मयत पावत आहेत. अपघातामध्ये मृत्यू मुखी पडणाऱ्या लोकांची संख्या ही खूप जास्त आहे आणि ते कुठेतरी आकडा कमी करता यावा शासनाला, त्यामुळे मग हे जे आहे अपघाताचे दंड आहेत किंवा वाहनांचे नियम मोडल्यानंतरचे दंड आहेत ते दहा पटीने वाढलेले आहेत. तर आपल्याला काही पोलिसांच्या धाकाने नियम पाळायचे नाही आहेत, तर आपल्या स्वतःच्या सुरक्षेसाठी आपल्याला वाहतुकीचे नियम पाळायचे. इजान नागरिक म्हणून आपली पण जबाबदारी आहे की आपल्या सेफ्टीसाठी आपण हे छोटे छोटे वाहतुकीचे नियम पाळले पाहिजे, हेल्मेट घातलं पाहिजे, लहान मुलांना गाडी चालवायला द्यायला नको आणि कुठेतरी मुलं कुठे जात आहे, येत आहे, काय करताय, कुठल्या मित्रांच्या संगतीत फिरताय, दारू पिऊन गाडी चालवतायत का, ह्या जरी छोट्या छोट्या गोष्टी आपण पाळल्या तरी बरेच अपघात आपण या ठिकाणी टाळू शकणार. समजली का माहिती सगळी? हां, मग आता पप्पांना काय सांगायचं? हेल्मेट घालायचं आणि सीट बेल्ट लावायचा. ओके. आणि रेड सिग्नल असला तर काय करायचं? थांबायचं आणि ग्रीन सिग्नल दिसला की चलायचं. ओके, चला, धन्यवाद.
सातपूरचा राजा संस्थेतील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते पोलीस निरीक्षक भावना महाजन यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. पोलीस पथकातील मोतीलाल महाजन व सूर्यवंशी यांचाही सत्कार संपन्न झाला. याप्रसंगी सातपूर कॉलनी, शिवनेरी चौक परिसरातील नागरिक, महिला, बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते.